पाकिस्तानातील अतिरेकी संघटनांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेकी हल्ला घडवून आणला आणि या हल्ल्यामध्ये अठ्ठावीस भारतीय पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. आणि त्या ठिकाणी अडकलेल्या पर्यटकांना अगदी म्हणजे हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला असं जे सांगितलं जातं ते एकनाथ शिंदे तेथील अडकलेल्या पर्यटकांना सोडवण्यासाठी धावून गेले आणि ते आणखी इथे महाराष्ट्रामध्ये येऊन पोहोचलेलेही नाही आहेत. आता कोणत्याही क्षणी भारतीय लष्कर अगदी आरपारची लढाई करू शकतं, या लढाईला कधीही तोंड फुटू शकतं अशी एकंदरीत रित्या परिस्थिती असताना महाराष्ट्रामध्ये मात्र शिंदे सेना ही महाराष्ट्र सरकारच्या विरोधामध्ये, देवेंद्र फडणवीसांच्या सरकारच्या विरोधात अटीतटीची नव्हे तर शेवटची लढाई रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी लढण्याची तयारी करत आहे. हे रायगडचे मावळे आहेत, रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत, हा मोठा उठाव घडल्याशिवाय राहणार नाही. इथे आता मात्र शेवटची लढाई लढावी लागली तरी ती आम्ही लढणार आहोत असं एकनाथ शिंदेंच्या आमदारानं अगदी सरकारला निक्षून सांगितलंय. पालकमंत्री पद रायगडचं इतकं महत्वाचं आहे की गेल्या वेळी ते आदिती तटकरे यांच्याकडे गेलं आणि मग लगेच मुंबई गोवा हायवे टायर जाळून बंद करण्यात आला. जिकडे तिकडे उठाव, संघर्ष, सरकारच्या विरोधामध्ये शिंदे सेनेनं अक्षरशः उठाव केला होता आणि यावेळी देवेंद्र फडणवीस मात्र परदेशात होते. मग त्यांनी या शिंदे सेनेची नाराजी काढण्याकरिता म्हणून परदेशातूनच या रायगडचं आणि या नाशिकचं पालकमंत्रीपद स्थगित ठेवलं होतं. परंतु मधल्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीला अमित शहा हे रायगडला आले आणि तेथून ते सुनील तटकरे यांच्या घरी स्नेहभोजनासाठी आले. मग स्नेहभोजनाची ही शिष्टाई जी सुनील तटकरे यांनी अमित शहा यांच्यासाठी केली ती शिष्टाई या सुनील तटकरे यांच्या आणि आदिती तटकरे यांच्या कामी येताना दिसते की काय? का एकनाथ शिंदे सारखं नाराज असतात, सातत्यानं प्रत्येक गोष्टीत ते आपली नाराजी व्यक्त करतात आणि सरकारच्या विरोधामध्ये सातत्यानं संघर्ष करतात. म्हणजे आत्ताच हे संजय गायकवाड अगदी गृहमंत्री कसा अकार्यक्षम आहे आणि पोलीस खातं कसं भ्रष्ट आहे असं बोलून गेले होते आणि या देवेंद्र फडणवीसांनी इशारा दिला तेव्हा या एकनाथ शिंदेंनी त्या संजय गायकवाडांचे कान टोचले. परंतु त्याच दिवशी, ज्या दिवशी कान टोचले त्याच दिवशी संजय गायकवाडांचं अगदी तोंड भरून कौतुक करणारे एकनाथ शिंदे.
म्हणजे आभार दौरा होता त्यांचा त्या दिवशी आणि नेमका त्याच दिवशी बुलढाण्यामध्ये होता. म्हणजे हे देवेंद्र फडणवीस आता म्हणजे या एकनाथ शिंदेच्या नाराजीला भीक घालत नाहीत की काय? आणि एकनाथ शिंदेंनी आता मात्र संघर्ष आरपारची खरोखर या सरकारच्या विरोधामध्ये आणि देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात आरपारची लढाई चालू केली की काय खरोखर? का पालकमंत्री पदासाठीचीच ही लढाई असेल? आणि जे काही हा संघर्ष चालू आहे तो संघर्ष पालकमंत्री पदाचा संघर्ष, ते अतुल सावे म्हणाले तसं आम्हाला तुमची गरज नाही, आम्ही प्रचंड बहुमत आमच्याकडे आहे, ज्याला बाहेर पडायचंय त्यांनी बाहेरचा रस्ता धरावा, आम्ही त्यांना थांबवणार नाहीत, त्यांनी आपलं बघायचं. म्हणजे एकंदरीतरित्या एकनाथ शिंदेंना आता बाहेरचा रस्ता दाखवण्याची म्हणजे कूटनीती देवेंद्र फडणवीस करतायत की काय? एकंदरीतरित्या अमित शहा रायगडला आले आणि रायगडला आल्यानंतर जे काही पालकमंत्रीपद जे आदिती तटकरेंना दिलं होतं आणि राय याचं नाशिकचं पालकमंत्रीपद हे गिरीश महाजनांना दिलं होतं. भाजपा हा नाशिकचं पालकमंत्रीपद कधीही सोडणार नाही, कारण आता जो कुंभमेळा येणार आहे आणि कुंभमेळ्यामध्ये हिंदुत्वाचा जो नारा बुलंद करायचा आहे आणि येत्या निवडणुकामध्ये त्याचा जो परिणाम साध्य करायचा असतो, साधायचा असतो, एवढी मोठी संधी भाजपा सोडेल अशी शक्यता अजिबात नाही. म्हणजे नाशिकचं पालकमंत्रीपद हे कदापि दादा भुसेंना अथवा एकनाथ शिंदेंना मिळणार नाहीच आहे. मग राहिलं रायगडचं पालकमंत्रीपद, आणि रायगडचं पालकमंत्रीपद हे आदिती तटकरे यांना यापूर्वीच देण्यात आलं होतं, परंतु यांची एकनाथ शिंदेची नाराजी ही आहे म्हणून ते स्थगित करण्यात आलं होतं. मग आता तेच पुन्हा आता एक मेला जे झेंडा फडकवणार आहेत, जे पालकमंत्री प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी, ते पालकमंत्री जे झेंडा फडकवणार आहेत त्यांची जी यादी दिली आहे त्या यादीमध्ये रायगड या मुख्यालयाच्या ठिकाणी आदिती तटकरे ह्या झेंडा फडकवणार आहेत. आणि मग भरत सेठ गोगावले ते म्हणतात की वाघेश्वर आमची माझी इच्छा पूर्ण करणार आहे, कुणाला झेंडा फडकवायला दिला म्हणजे पालकमंत्रीपद दिला असं होत नाही. म्हणजे पालकमंत्रीपदासाठी ही अटीतटीची नव्हे तर आरपारची लढाई ही देवेंद्र फडणवीसांच्या विरोधामध्ये भरत सेठ गोगावलेंचीच नाहीये तर शिंदेंची, शिंदे सेनेची ही लढाई शेवटचा उठाव होण्याची चिन्ह दिसत आहेत. मग यातनं जी काही आता देवेंद्र फडणवीस बोलत नाहीत पण प्रत्येक गोष्ट थंड करून खातात असं दिसतंय. स्थगिती दिली, तेरी चूप मेरी चूप, दोघेही शांत राहिले दोन्हीकडे.
कारण पालकमंत्रीपद दिलं का न दिलं काय, शेवटी अधिकार मुख्यमंत्र्याकडेच राहतात. मग जो काही निधी वाटप आहे तो आपल्या हिशोबानं करता येतं. म्हणजे पालकमंत्रीपद स्थगित ठेवलं तरी भाजपा फायद्यामध्ये आहे आणि नाही ठेवलं तर ते पालकमंत्रीपद कुणाला द्यायचंय याचा संकेत ते आदिती तटकरे यांच्याकडे जाणार आहे की काय. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे थंड करून खातात, म्हणजे एकनाथ शिंदेंची नाराजी ही जी होती तिची तीव्रता कमी करण्याकरिता म्हणून त्यांनी आतापर्यंत वेळ घेतलाय की काय, आणि आता तुमच्या नाराजीला मी आणि अथवा हे सरकार भीक घालणार नाही असं त्यांनी अप्रत्यक्षरित्या एक मेचा झेंडा आदिती तटकरेंना फडकवायला सांगून त्यांनी एकनाथ शिंदेंना इशारा दिलेला आहे का? का अमित शहांनी स्पष्ट शब्दामध्ये दिल्लीतनं जो संदेश आला त्याची अंमलबजावणी एकनाथ शिंदे म्हणजे या देवेंद्र फडणवीसांनी केलेली आहे. केवळ वर्ण आदेश आला आणि आदिती तटकरे यांच्याकडे ते झेंडा फडकवण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. परंतु महेंद्र दळवी जे काही एकनाथ शिंदेंचे जे आमदार आहेत ते म्हणतायत आता हा रायगड आहे, हा रस्त्यावरचा लढाई लढणारा मावळा आहे आणि आम्ही उठाव करणारा हा जिल्हा आहे आणि आम्ही आता उठाव करणार आहोत. म्हणजे गेल्या वेळी जसा गोवा मुंबई हायवे बंद केला होता, टायर जाळली होती, अगदी तसाच हे उठाव करणार आहेत का शेवटचा उठाव हा सरकारच्या विरोधामध्ये असणार आहे? मग हे एकनाथ शिंदे आता यापुढे म्हणजे यातनं शेवटचा संदेश एकनाथ शिंदेंना म्हणजे हे उठाव जो केला जाईल या उठावाला एकनाथ शिंदेच्या या सेनेच्या उठावाला देवेंद्र फडणवीसांचं अथवा या सरकारचं काय प्रत्युत्तर असेल? का त्यांना अशाच पद्धतीनं प्रत्येक गोष्ट मागा, प्रत्येक गोष्ट संघर्ष करा, कारण प्रत्येक गोष्ट एकनाथ शिंदेंनी आता उभा वैर दावा देवेंद्र फडणवीसाच्या सोबत घेतलाय असं दिसून येतंय. त्यांनी गिरीश महाजनांना त्या पहलगाममध्ये पाठवलं, हे स्वतः तिथं गेले. बरं, तिथं गेले हे म्हणाले होते, भाजपा म्हणालं धर्म विचारून गोळ्या घातल्या आणि त्यातली हवा ह्या एकनाथ शिंदेंनी तिथं जाऊन काढली. ते जे मुस्लिम जो घोडेवाला जो होता ज्याने अतिरेक्याची बंदूक हिसकावून घेताना तो मृत्युमुखी पडला, त्याला घर बांधून दिलं आणि बांधून द्यायचं म्हणजे त्यांनी हे दिलंय, आश्वासन दिलंय आणि त्याला मदत पण दिली आहे. म्हणजे एकंदरीतरित्या भाजपच्या त्या प्रोपोगंडाला एकनाथ शिंदेंनी कुठेतरी छेद दिला.
पुन्हा तिथनं महाराष्ट्रात आले, संजय गायकवाड डायरेक्ट म्हणाले की एवढं भ्रष्ट खातं पोलीस खातं कुठेही नाही, पन्नास लाख पकडतं, वीस हजार वीस हजार दाखवतं, काय ते आकडा असेल तो कमी जास्त. यांची चोरासोबत पोलिसांचे मालक आहेत चोरांचे, हे यांची भागीदारी चोरासोबत आहे. म्हणजे एकंदरीतरित्या सर्वात मोठं कार्यक्षम आणि भ्रष्ट खातं कोणतं असेल जगामध्ये तर हे देवेंद्र फडणवीसांचं. म्हणजे अप्रत्यक्षरित्या देवेंद्र फडणवीस अकार्यक्षम आहेत असं त्यांनी त्यामधनं दाख सांगितलं होतं अप्रत्यक्ष. तेच कशाला नीलम गोऱ्हे सुद्धा बीडमध्ये आल्या आणि त्या एकनाथ शिंदेचे जे जिल्हा प्रमुख आहेत ते अगदी पवन चक्क्यांच्या विरोधामध्ये उभे राहून सुद्धा ते जिवंत आहेत याबद्दल त्यांनी अभिनंदन केलं. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं गृह खातं त्यांच्या विरोधात अप्रत्यक्षपणे एकनाथ शिंदेंनी आता म्हणजे आता आरपारची म्हणजे ही शेवटची लढाई ही रायगडच्या पालकमंत्री पदासाठी आहे का सत्तेतनं आम्ही बाहेरही पडू शकतो वेळ प्रसंगी. म्हणजे आमचं जर तुम्ही आमच्या नाराजीला भीक नसाल घालत, आमच्याकडे तुम्ही लक्ष देणार नसाल, आमच्या मागण्या तुम्ही मान्य करणार नसाल, तर मग आम्ही आता शेवटची सुद्धा आरपारची लढाई म्हणजे सरकारच्या विरोधामध्ये जाऊन आम्ही सरकारमधून बाहेर सुद्धा पडू शकतो. म्हणजे हा तर शे ही तर शेवटची लढाई शिंदे सेनेची सरकारच्या विरोधामध्ये नाही ना? आपलं याविषयी काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.